नमस्कार मंडळी, PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यातील पहिला आणि अत्यंत पवित्र असा सण म्हणजे नागपंचमी. महादेवांच्या अनेक प्रतीकांपैकी नाग हे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. महादेव आणि श्री विष्णू यांच्या अनेक प्रतीकांपैकी नागाला विशेष असे स्थान आहे. त्यामुळेच नागाच्या पूजेला भगवान शिव आणि विष्णू या दोघांच्याही भक्तिपंथात विशेष असे महत्त्व आहे. श्रावण हा महिना शिवभक्तीसाठी अत्यंत पवित्र असा मानला जातो आणि याच महिन्यात येणाऱ्या नागपंचमीस पूजाविधी, परंपरा आणि श्रद्धा याला विशेष असं महत्त्व आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस मधील श्रावणातील नागपंचमी याची माहिती पाहणार आहे. यावर्षीचा नागपंचमीचा मुहूर्त कधी आहे, पूजाविधी कशी करावी, नागपंचमी करण्यामागची कथा काय आहे, नागपंचमीचे महत्त्व, या दिवशी काय करावे, काय करू नये, भावासाठी उपवास का करावा, या सगळ्याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जाईल. नागपंचमीची तिथी सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि मंगळवार एकोणतीस जुलै रोजी रात्री बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. उदयतिथीनुसार मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी हा सण साजरा केला जाईल. नागपंचमी साजरी करण्याचा सर्वोत्तम शुभमुहूर्त पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राहील. नागपंचमी या सणासाठी पूजा कशी करावी? या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीचे नाग आणून त्याची पूजा करावी. नागदेवतेला दूध व लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यासोबतच दुर्वा, दही, गंध, अक्षता आणि फुले वाहून विधिपूर्वक पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने कालसर्पयोग किंवा सर्पदोष यांचा प्रभाव कमी होतो अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबात सर्पभय राहत नाही असे भविष्य पुराणात नमूद आहे. यासाठी नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गाईच्या शेणाने नागमूर्ती तयार करून त्यावर दुर्वा व शेंदूर लावावा व त्याची फुले व अक्षता वाहून पूजा करावी. नागपंचमीची कथा. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिणीला आपली पिल्ले मेल्याचे दिसून आले. त्यामुळे तिला खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याला एक लग्न झालेली मुलगी होती. त्या मुलीलाही दंश करून मारण्यासाठी ती नागिण तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती.
त्या मुलीने मनोभावे पूजा करून दूध दह्यांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखवला. तिची भक्ती पाहून नागिणीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि तिच्या भावंडांना पुन्हा जिवंत केले. नागपंचमीचे महत्त्व. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला भगवान श्रीकृष्णाने कलिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. आपल्या या शेतीप्रधान संस्कृतीमध्ये सापाला शेतकऱ्याचे मित्र मानले जाते. यामुळेच नागपंचमीला धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक असे महत्त्व लाभले आहे. घराच्या भरभराटीसाठी नागपंचमीला काय करावे हे पाहूया. नागपंचमीच्या दिवशी नागनागिणीची पूजा करणे शुभ मानले जाते. यामुळे त्यांची मनोभावे पूजा करावी. या दिवशी धातूपासून बनवलेल्या किंवा मातीपासून बनवलेल्या नागाच्या मूर्तीची पूजा करावी. नागाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करावीत. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि शांती, समृद्धी टिकून राहते. नागपंचमीच्या दिवशी रुद्राभिषेक करणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला कालसर्प दोष असेल तर नागपंचमीला रुद्राभिषेक अवश्य करावा. नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांना कपडे, अन्न आणि दक्षिणा दान करणे शुभ फळ देणारे ठरते. घराजवळ नागदेवतेचे मंदिर असेल तर तेथे जाऊन नागदेवतेचे अवश्य दर्शन घ्यावे. पिंपळाच्या झाडाला सापांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे हे वर्ज्य असते. या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवून काही भाजू नये, कोणाचीही हिंसा करू नये, जमीन खणू नये, दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ करावेत असा संकेत आहे. या परंपरांमागे अनेक लोककथाही प्रचलित आहेत. पण असे का केले जाते, यामागची नक्की कारणे काय आहेत हे अनेक जणांना ठाऊक नसते, ती जाणून घेऊयात. मान्यतेनुसार चपाती बनवण्यासाठी आपण लोखंडी तवा वापरतो. तो तवा म्हणजे सापाचा फणा मानला जातो. त्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी तवा आगीवर ठेवला जात नाही. परिणामी या दिवशी चपाती, भाकरी बनवली जात नाही. या दिवशी केवळ चिरणे, भाजणे वर्ज्य नाही तर शेतीची कामेही करण्यास मनाई असते. त्यामुळे या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नये. वरील पाहिलेल्या पौराणिक कथेप्रमाणे शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळामुळे नागिणीची पिल्ले मृत्युमुखी पडली आणि नागदेवतेचा कोप झाला.
त्यामुळेच या दिवशी शेतकरी शेतात नांगरत नाहीत, खणत नाहीत, कोणत्याही भाज्या चिरत नाहीत. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी काहीही शिवू नये, तसेच टोकदार वस्तू वापरणे टाळावे. नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडणे देखील अशुभ मानले जाते. यामागचे कारण म्हणजे झाडांमध्ये साप, सापांची पिल्ले राहत असतात. आपण झाडे कापताना सापांना, त्यांच्या पिल्लांना इजा होऊ शकते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी झाडे कापणे वर्ज्य करावे. अनेक जण नागपंचमीच्या आदल्या दिवशी किंवा नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास करतात, पण यामागचे कारण अनेकांना ठाऊक नसते. आता जाणून घेऊयात नागपंचमीला भावासाठी उपवास का केला जातो. नागपंचमीशी संबंधित एक प्रसिद्ध कथा आहे, सत्येश्वरी देवीची कथा. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी अत्यंत दुःखी झाली. तिने अन्नत्याग केला. त्याचवेळी तिला सत्येश्वर हा नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपले भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून अनेक बहिणी या भावासाठी उपवास करतात. तर मंडळी, नागपंचमीचा हा सण केवळ श्रद्धेचा भाग नाही, तर निसर्गाशी सुसंवाद साधण्याचा देखील भाग आहे. या दिवशी केलेली नागपूजा आणि परंपरा आपल्याला सर्पांबद्दल आदर आणि संरक्षणाची जाणीव करून देतात. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.